दादा कसे गुंजावले दिले? चिबूड तेच.
अख्खा घेतला तर होलसेल रेटमध्ये 50 रुपये.
अख्खा घेतला तर
होलसेल रेटमध्ये 50 रुपये.
50 रुपयाचा. एसटीतून रेकॉर्डिंग करताना काय झालं माहिती आहे का, तर माझा मोबाईल पडला, मला हसायला लागले यार. हो, तर चला दर्शन घेऊया. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दापोलीला. तर खूप म्हणजे I think it has been a year, तर एक वर्ष झालं असेल, तर आपण एक वर्षांनी जवळजवळ दापोलीला आलो आहोत. तर हा व्हिडिओ मी दापोलीतून आता सुरू करतो आहे. ॲक्च्युली आपल्याला व्हिडिओला सुरुवात करता आली नव्हती मांदिवलीतून, कारण काय ST आपण गेलो निघालो आणि टाईम खूप झाला होता, असं 8 वाजता ST सुटते, तर व्हिडिओ सुरुवात करेपर्यंत मग टाईम झाला असताना ST गेली असती. तर आता आपण दापोलीला जरी आलो असलो, व्हिडिओची सुरुवात जरी इथून केली असली तरी आपण आता मागे जाणार आहोत. जिथून ST पकडली तिथून जो प्रवास झालेला आहे तो आपण पाहणार आहोत. त्यानंतरला मग दापोलीमध्ये फिरणार आहोत. चला तर पाहूया आणि फिरूया दापोली. गाडी ना निघालीच होती, टाईमवरती आलो. आता चुकलीच होती ST माझी.
साहेब काय कुणीकडे चाललात? कुणीकडे चाललात?
नमस्कार, दापोलीलाच.
हो काय?
हो नमस्कार.
गाडी लेट झाली म्हणून काय आली?
हां काय?
गाडी लेट झाली.
हो, त्या दिवशी एकदा आलेलो तेव्हा पण <laughs> दापोलीला.
तुमचं नशीब होता म्हणून लेट झाली. ते
अच्छा, तर आता गाडीमध्ये फक्त 6 माणसं आहेत. पुढे गेल्यानंतर गाडी फुल होईल है ना?
मग पुढे बोल. डवलीला जाऊ द्या.
डवलीला जाईपर्यंत गाडी फुल होते. चला निघाली ST. आता 8:05ला आता मांदिवलीतून ST निघालेली आहे. मांदिवली ते दापोली 81 रुपये तिकीट आहे, 81. मुखोलगाव.
इकडे काका बसलेत बाजूला, तर त्यांचं तिकीट नाही आहे, फ्री आहेत.
हा
<laughs> 75 वर्ष ना बाबा, 75 वर्ष फ्री तिकीट.
हो.
दापोलीला चाललेत. तर आता विरसईच्या पुढे आलो आणि गाडी आता बऱ्यापैकी फुल झाले, बघू शकता बऱ्यापैकी फुल आहे ST. Angvai Durgawadi गाडी आता बऱ्यापैकी फुल झाले, एकदम पॅक. आता वेळवी आले, आता बरेचसे उतरतील, हायस्कूलला जाणारे. हे बघा वेळवी, बरीचशी मुलं इथे उतरली हायस्कूलची. दरवाजा उघडतच नाही यांच्याने. तरी बाबा आहेत ना, तर असे ओळख नसले तरी पण ओळख काढून बोलत बसतात, त्यामुळे मग वेळ कसा जातो माहिती नाही पडत प्रवास. नाही बाबा, असं प्रवासात बोलणार पाहिजे माणूस शेजारी मग.
नाही तर तो गप बसला की काय होणार?
हा
काय नाही त्याचं.
हा, काका सतत बोलत बसतात, काही ना काहीतरी विषय काढून बोलत बसतात.
अरे जन्माशिवाय काय करायचं आपण?
हो
काय कुणाला देतो घेतो काय? फक्त शब्दान मान.
नाही हो. तांबुटकर काका, विरसाचे तांबुटकर काका, साकुर्डे.
कुंभार.
तर काका म्हणतात साकुर्डे हे गाव आहे ते जांभ्या दगडाच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे. खूप खूपच मोठमोठ्या अशा जांभ्या दगडाच्या खाणी आहेत. साकुर्डे,
दाखवला कुंभार खान म्हणतात तुला, कुंभार.
कुंभार खान. अच्छा,
कुंभार.
हा तिवरे आला का?
हा तिवरा तिवरा
आता पुढे काय येईल?
वेतालवाडी येईल पुढं.
वेतालवाडी.
पुढचा टॉप वेतालवाडी, त्याच्या खाली आला की बांध.
वेतालवाडी बांध. आम्ही समजतो बांध तिवरे असंच बोलतो, बांध तिवरे.
हा बांध तिवरे म्हणजे बांधाच्या वाड्यातील आता.
संपूर्ण उतार आहे, उतार.
हो, हा तिवरा.
हा तिवरे आला, तिवरे.
आता याच्या पुढं एक वाडी येईल ना, ती वेतालवाडी. त्याच्या पुढं खाली बांध येईल.
वेता. तर काय तिथून रेकॉर्डिंग करताना काय झालं माहिती आहे का, तर माझा मोबाईल पडला. <laughs> ST थांबवली 5 मिनिटं जवळजवळ ST खूप म्हणजे थोडी नंतर उतार होता, त्यामुळे ST आहे ती पुढे आली आणि सर्वजण <laughs> मला हसायला लागले यार. हो, तर मोबाईलचं जे स्क्रीन गार्ड असतं ते खराब झाले, बाकी काय नाही. तर ते आपल्याला लावून भेटेल. आता दापोलीला जातोय तर लावेन मी आता, बाकी काय डॅमेज नाही झालं. तर तुम्ही पण कधी रेकॉर्डिंग करत असाल तर मोबाईल बाहेर काढून कधी करू नका. माझ्या झाडाची फान लागली लगेच, छोटीशी फान बरोबर त्या मोबाईलला लागली आणि मोबाईल पडला. ST 8 वाजता मांदिवलीतून सुटली, आता जवळजवळ 10:15 व्हायला आलेत. तर 10:15ला ST दापोलीला पोहोचलेली आहे. तर काका मग आता एकच्या गाडीने रिटर्न की मग भेटू एकच्या गाडीला. हा, तर चला आता आपलं काम आहे दापोलीमध्ये ते करू. आणि पहिलं म्हणजे मोबाईल पडला ना, त्याचा स्क्रीन गार्ड आहे ते लावावं लागणार आहे, ते खराब झालं आहे, असं स्क्रॅच गेलेत वरती. <laughs> काका पुन्हा कधी मोबाईल पकडायला नको असा. <laughs> दापोली बसस्थानक आलेला आहे. चला कुठे? अच्छा, भेटू मग. यार मोबाईल पडला, मला सगळे हसायला लागले माहिती आहे का, सर्व हसायला लागले. तेव्हा माझ्या पुढे चालतायत त्या पण दिसतायत मला आता. <laughs> चला आता आपण जाऊया. पहिलं पहिलं आपण काम करणार आहोत, मोबाईलचं स्क्रीन गार्ड आपण लावणार आहोत. न्यूजपेपर घेऊया, बऱ्याच दिवसांनी न्यूजपेपर घेऊ. सकाळ पुढारी द्या. हे बघा दापोली बसस्थानक. आता हे बसस्थानकाचं काम आहे ते गेल्या वर्षी झालेलं आहे, त्यामुळे इकडे आता खड्डे वगैरे दिसत नाहीत कुठे. तर पहिलं आपण महत्त्वाची जी कामं आहेत ती आपण आटोपून घेणार आहोत. इकडे दापोली उत्सव दिवाळी सेल चालू आहे. तर आपल्याला जायचं आहे बँकेमध्ये. तर बँकेमध्ये आपलं महत्त्वाचं एक काम आहे, त्यासाठी बँकेमध्ये जाऊ पहिलं. त्यानंतरला इतर 2-3 कामं महत्त्वाची आहेत, त्यानंतरला आपण फिरणार आहोत. दापोलीचं आझाद मैदान खूप असं मोठं आहे. इथे बऱ्याचशा मोठमोठ्या ज्या सभा असतात त्या इथे होतात. क्रिकेटचं ग्राउंडसुद्धा आहे. पाऊस गेल्यानंतर इथे क्रिकेटच्या मॅचेस वगैरे होतील. यार आता वाजलेत 11:45 वाजलेत आणि आपले 2 कामं झाले, अजून एक काम बाकी आहे आणि 1 वाजता ST लागते. खूप कमी वेळ आहे, तर पटापट कामं उरकावे लागतील. आणि एकची ST आहे तर एकला बरोबर सुटते, नाहीतर मग एकला जर ती आपली ST चुकली तर मग आपल्याला ST नाही लवकर, नाहीतर मग आपल्याला संध्याकाळ होईल. तर लवकर लवकर कामं आटपून आपल्याला 1 वाजता जावं लागेल. आता आपल्याकडे फक्त 1 तास आहे, त्यामध्ये आपल्याला जेवणसुद्धा करायचं, काहीतरी खाल्लंसुद्धा पाहिजे, नाहीतर सकाळी नाश्ता केला होता पण आता काहीतरी खाल्लं पाहिजे. तर बघूया आता पटापट जाऊया. इथे आंबेडकर चौक, इथे आंबेडकर चौक जवळ आहोत. इथे बघा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा पुतळा आहे. दापोली या दिवाळी आले आता सर्व रांगोळी रंग. उद्यान आहे, बाबासाहेब आंबेडकर उद्यान, छोटंसं आहे पण छान आहे. छोटंसं टोपला घ्यायचं आहे मला, पण छोटं टोपलं पाहिजे.
टोपल्या पाहिजे काय?
टोपला टोपला पाहिजे छोटा.
बघा, ही चुंबळ काढलेलं आहे, ही चुंबळ काढलेलं आहे, ही साधा आहे.
अच्छा, हे मोठेवाले कसे सांगा? हे कसा?
ही 200 रुपये, ही 200 रुपये.
200 रुपये.
ही घेतलं तर 120.
हे 120 रुपये.
हे साधे आहेत आणि याला हे खाली याचं
वायरच आहे, खाली पट्टी आपली आहे.
हां
आणि आणि हे बांबूचे आहे.
बांबूचे आहेत. हे कसले वापरले प्लास्टिक काय म्हणणार,
हो टाकलं भाकरी, चपात्या, पुऱ्या, वड्या ठेवा.
ठेवायला जमेल? प्लास्टिक आहे त्यामुळं गरम ठेवा.
नाही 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 नाही, गरमाचं कोणी घेतलंच नसतं, घेतलं नसतं कोणी.
हां, हे प्लास्टिक थोडंसं वाटतंय, त्यापेक्षा गरम आपण साधा घेतलेला बरा पडेल,
होय.
ते बरं पडेल. हे किती रुपये म्हटलात?
200.
200 रुपये. याच्यावरती झाकण नाही, झाकण येतं ना?
दाखवला होता तो आहे.
झाकणवाला कोणता झाकणवाला? हे हे बघा झाकणवाले पण आहेत.
हे काही हे आहे ते ते 320.
मग हे झाकणवाले कसे? 320.
ह्याच्यामध्ये चपात्या चांगला राहतो, भाकरी चांगला चांगला राहतो. तव्यामध्ये आहे ना घाम घाम सुटतो.
हां
सकाळी घातलं ना, संध्याकाळपर्यंत मी ठेवा, काय होत नाही, घाम सुटत नाही, वारा जातो याच्यात.
हां, तर काकाने 200 म्हटले आणि मला 150ला दिलेला आहे. तर हे बघा असा घेतलेला आहे टोपला, छान आहे, मला आवडला. पाहिजे होता मला पण झाकणवाला पाहिजे होता आणि कामटीचाच पाहिजे होता. इथे ते प्लास्टिक वापरलेलं आहे त्यामुळे मी तो झाकणवाला नाही घेतला. ठीक आहे काका, चला तर काका, thank you. हां हां, पोरांसाठी खेळायला भातुकलीचा खेळ.
लहान पोरं पोरी खेळायला आपलं हे बी ठेवता येतं.
हां
मटकी वगैरे भिजून आपण ठेवतो ना.
हां, मटकी वगैरे भिजवून ठेवा. अच्छा,
हे 300, 350, 400
हे 300 रुपये. अच्छा, 400. अच्छा, साईजनुसार हे मोठे आहेत.
आणि हे 600 600.
600. ते दगड मजबूत आहे.
काला दगड आहे.
काला दगड आहे. हा फुटणार असा हळूहळू करायला लागणार का हे तुटायचा?
नाही.
तर बघा या दापोलीला आलात तर घ्या काकांकडे. चला येतो काका.
हा या.
सेल बऱ्यापैकी मोठा आहे. सर्व फॅब्रिक म्हणजे कपडे आणि चप्पल बुटं सर्व दिसत आहेत. इमिटेशन ज्वेलरी पण आहेत, जेंट्स लेडीजसाठी सर्वांसाठी आहे. या इकडे. आता थोडी थोडी कमी माणसं दिसत आहेत. दापोली उत्सव. तर इथे पुढे ना आता सर्व गावठी भाजीपाला मिळतं, सगळे जे शेतात घरगुती पिकवलेलं असतं शेतकऱ्यांनी ते सर्व इकडे आणला जातो. बापरे, इकडे भोपळे बघा, हे बघा इकडे गुंजावळे. दादा कसे गुंजावळे दिले? चिबूड तेच 150. हा, आणि 100 रुपये. आमच्याकडे घरी आहेत हो, घेतले नाही असते. मी आता विचारलं, म्हटलं चला जाते तर व्हिडिओ बनवतोय, म्हटलं विचारूया रेट, लोकांना माहिती पडेल. आणि भोपळा कसा दिला?
भोपळा अख्खा घेतला तर होलसेल रेटमध्ये 50 रुपये.
अख्खा घेतला तर
होलसेल रेटमध्ये 50 रुपये किलो.
50 रुपयाचा. अच्छा, मी म्हटलं पूर्ण नाही तर सर्व लाईन लागली असते आता, सर्व तुम्ही घेतले असते. अच्छा, हा बरोबर. 50 रुपये किलो आहे भोपळा.
हे गावठी तुम्ही पिकवलेला इकडेच? कुठून आलात दादा तुम्ही?
कुडावळे, देवकोलवाडी. कुडावळे.
कुडावले. अच्छा, कुडावले. हा हा हा. कुठली वाडी?
देवकोलवाडी.
देवखोलवाडी. अच्छा, मस्त. तेव्हा किती भोपळे पिकवलेत,
आम्ही नाही असणार.
मस्त. तेव्हा इकडे सर्व हे. तू कुठून मित्रा?
कुडावळे, वलजावाडी, वलजाईवाडी, वलजाई.
वलजाईवाडी. अच्छा, हे सर्व फुलं हा शेतातलाच गोंडा ना?
कोंडा आपल्या शेतातलाच आहे.
अच्छा, छान आहे यार, मस्त. इकडे बघा, या सर्व महिला आपल्या घरगुती म्हणजे शेतात पिकवलेलं सर्व गुंजावळे वगैरे घेऊन आलेत. मावशी, कधी आलात तर इथून घ्या नक्की तुम्ही. आमच्याकडे मावशी आहेत गावा घरी भरपूर, त्यामुळे नाही घेणार घेत आहे ना भरपूर. हो, कसे दिलेत तुम्ही गुंजावले?
120, 100.
120, 100. पिक्के कच्चे आहेत साईजनुसार. अच्छा, करिंदे पण आहेत मावशीने आणलेले, गोंडा, काकडी, हे सर्व आमच्याकडे घरी आहेत सर्व. शेवरे इकडचा जवळचाच. हे बघा, सर्व महिला आजूबाजूच्या गावातील हे घेऊन येतात. मावशी इकडे ना, हे बघा इकडे पण केळी पाहिजे ते भेटेल तुम्हाला. मावशी ओळखलात का? या दर <laughs> दर तुम्ही रोजच असता काय?
हा हो, रोज येते.
रोज आणता? अच्छा, मस्त. हे बघा,
ते गावल्या चौसा पाहिजे का तुला?
तवसा कसा दिला?
हा दर 70 रुपये.
70 रुपये. मस्त.
हा, तू काय रिकामी करता सगळ्या भटकणार?
हो, दापोली भटकतोय.
हा, टाक टाक टाक, सगळा घे.
तर आपली आता अरे अरे थांब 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 थांब. तर आपली कामं कंप्लीट झालेली आहेत. आता वेळ कमी आहे मात्र आपल्याकडे 12:30 झाले, अर्धा तास आहे. काय करू, जेवायला तर पाहिजे, नाही तर मग भूक लागेल. गाडी 1 वाजता येईल. मच्छी मार्केटला जायचं होतं, चला पटकन मच्छी मार्केटला फिरून येऊ. तर बाकीचं सामान मी बॅगमध्ये टाकलं. या टोपला आहे ना मी हातात घेऊन फिरतोय असा. इकडे पण रांगोळी, मच्छी, रावस, हलवा, मस्त. हे बघा, हे बाहेर आहे मच्छी मार्केट, अजून तिकडे आहे. तर या बाजूला मार्केट आहे. हे बघा इकडे सर्व या वस्तू, हा सर्व मार्केट आहे. मार्केटची माऊली dapoli market. गावठी कोंबडे पण आहेत इथे. मच्छी मार्केट आहे. मावशी कुठे चाललात? सुकी मच्छी, ओली मच्छी. हे बघा सुकी मच्छी. मावशी मावशी कसा वाटा लावला?
50 रुपये कट, 50.
50, 100.
हे 100. बघा, इकडे पण सुकी मच्छी आहे. इकडे ताजी मच्छी भेटेल. हे बघा हे मार्केट आहे. पापलेट हे काय काय पाहिजे ते मिळेल. आपण जरा रेट विचारूया, रेट विचारूया. फक्त रेट विचारला तर म्हणतील रेट फक्त विचारतोय, घेत नाही काय नाही असं म्हणतील.
ए ढोमा द्या, बांगडा द्या.
मग हा वाटा कसा बांगड्यांचा?
100 रुपये.
100 रुपये. 100 रुपयाचे 6 बांगडे एखाद्या वरती लावतील ना मावशी.
आणि कुठे पाठवणार आहे?
यूट्यूबला.
मी वागला घे मग.
वाघला नाही खात, वाघला नाही खात बाब.
का नाही खास? कापून देतात.
त्या दिवशी मी हरणेला गेलो होतो ना, तर तिकडून मच्छी आणली होती, तर त्यामुळे ती मच्छी तशीच अजून, ती फक्त एकदाच बनवलेली आहे, तर ती तशीच आहे सगळी फ्रीजमध्ये. तर कशाला घेऊ ना पुन्हा, तर मग पडून राहील. मार्केटची माऊली. तर चला दर्शन घेऊया. लिंबू घेऊया इकडे. दादा लिंबू कसे?
10ला 5 आहे, 4 आहे, 3 आहे, 2 आहे.
15चे 6. अच्छा, 15चे 6. हां, तर मच्छी मार्केटमध्ये आपण गेलो नाही जास्त, कारण घरी मच्छी आहे तर मच्छी घेणार नाही आपण. तर आतमध्ये गेलो तर मग ते म्हणतात की मच्छी घे, मच्छी घे, नाही घ्यायची तर मग कशाला आलास आहे ना. तर आपल्याला सुद्धा तसं आवडत नाही की फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी मार्केटमध्ये जाणं मला तरी पटत नाही आहे. तर त्यामुळे मी काही गेलो नाही, कारण बाहेरूनच फक्त तुम्हाला दाखवलं. रेटसुद्धा विचारले नाही. मग रेट विचारले तर म्हणतील घे, घ्यायची नाही मग कशाला विचारलाच आहे ना, तर म्हणून मग नाही विचारलं जास्त. चला आता काहीतरी खाऊ. तर आता वेळ कमी आहे आपल्याकडे, तर पटकन काहीतरी खाऊन घेऊया. तर इथं झक्कास मिसल म्हणून आहे, माहिती नाही, बघूया इथे झक्कास मिसल. इथं मिसल खाऊया, मग बसूया इथे. 12:30 वाजलेत, पटकन झटपट काहीतरी खाण्यासारखं असं मला दे.
रसावडा आहे, भाजी भाकरी आहे, चपाती भाजी आहे. काय देऊ? लगेच पटकन भेटेल. चपाती भाजी, भाजी भाकरी.
भाजी भाकरी.
भाजी काळा वाटाणा आहे, काळा वाटाणा आहे, मेथी आहे आणि बटाटा आहे, सुकी भाजी.
हा हा, काय मागू?
शाकाहारी पाहिजे? शाकाहारी आहे, जेवण पण आहे.
द्या शाकाहारी द्या.
का नॉनव्हेज पाहिजे?
नाही, नॉनव्हेज नको.
शाकाहारी थाळी देऊ एक?
हो,
एक शाकाहारी थाळी लावा लगेच, गाडी आहे त्याची पटकन.
हे कसं बस स्टॉपच्या जवळ पण आहे आणि पटकन जाता येईल खाऊन. तर बघूया पटकन खाऊनही जाऊ.
लावा पटकन, गाडी आहे त्यांची.
पटापट आपली थाळी तयार होते.
लावला.
ओके, हे बघा थाली, व्हेज थाली. या जेवायला. तांदळाच्या 2 भाकरी आहेत, 2 भाकरी तांदळाच्या. तर चला इथे जेवण केलं, आता आपण निघालोय. जेवणाचे 120 रुपये व्हेज थाली होती. तर आता फक्त 7 मिनटं राहिलेत. <coughs> चला जाऊया लवकर लवकर. ते कोणती आहे गर्दी बघा, फुल आहे गर्दी. कोणती आहे आमची जागी काय मांदिवली, दापोली पांगारी हे नाही आमची. आमटा इथे घेतली जातात, आमटा हिरवी असतील ना तर त्यांचा रेट आहे, म्हणजे झाडावरून काढली आणि आणली तर 100 रुपये किलो आहे, सुकून आणली तर 360 380 रुपये असं किलो आहे. पाहिजे तर यांनी काढला. Thank you. गर्दी तशी बऱ्यापैकी असते इकडे दापोलीला, आजूबाजूच्या सर्व गावातून लोक येतात. तू कॉलेजला येतो इकडे? मग
आधार कार्ड अपडेट करायला.
आधार कार्ड अपडेट ती पण तुमच्या खरं होते, ती पण आधार कार्ड अपडेट झालं का मग?
हो. नाही, बंद होता.
नाही झालं? अरे बापरे, बंद होतं
कॅम्प लागलाय. हा.
तिकडे मध्ये वेळवी वगैरे तिकडे नाही कुठे? अच्छा, खरावत्यातून आले आधार कार्ड अपडेट करायला, पण दुकानच बंद. फोन तरी करून यायचा तुम्ही.
नाही, त्यांनी सांगितलं बुधवारी या. दोघा नंबर लावून गेलेलो.
अरे बापरे.
बुधवारी बोलव, मग नाही आलं बुधवारी. बुधवारी आलं तर आज सांगतात कॅम्प लागलाय शिरसोरला.
ए या दापोली आंजरले कादिवली वेलवी मार्गे जाते ना, त्या लोकांना बरं आहे, मग गर्दी कमी होईल मग.
शिरसोली.
हा वेळवीची पण जातील. एशी गाडीला गर्दी बघा किती आहे, एकमेकाला असे चेंगरून धक्काबुक्की करतायत. अरे हो, हे बघा इथे लागेल.
अरे गाडी तिथे लावायची.
अरे आले आले आले, चला मांदिवली आले, दापोली मांदिवली. चला क्या बात है, पहिल्यांदाच असं झालं की माझा पहिला नंबर लागलाय गाडीमध्ये चढताना. <laughs> तुझं नाव कसं? निशा. येईन खराब त्याला कधीतरी. तर बघा गर्दी गाडीला फुल असते गाडीला. टाकला टाकला. <laughs> तर माझा मोबाईल पडला ना, तर बाबा विचारतायत आता स्क्रीन गार्ड लावला की नाही, तर लावला. स्क्रीन गार्डच तुटला होता बाबा, फक्त स्क्रीन गार्डच तुटला होता. हा बाकी चांगला आहे मोबाईल. हा यार मला सगळे हसले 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 सर्व. <laughs> बाबा अजून हसतायत, <laughs> आठवून आठवून हसतायत बाबा. तुम्ही आठवून आठवून हसताय. <laughs> घरी गेल्यानंतर पण बाबा आठवल्यानंतर हसायला येईल तुम्हाला.
होतं कधी कधी बाबा. हा हा का झाड लागला. हा अंजरलेस त्याच्या अगोदर गेली, त्यामुळे वेळवी कांदिवलीची जी पब्लिक होती ती सर्व पॅसेंजर गेली. नाहीतर या गाडीला खूप गर्दी, अगदी फुल हाऊसफुल अगदी असते. मी आलोय बऱ्याचदा एसटीने, बघितलंय. तर इथून गाडीचं सुटण्याचं एकचं टायमिंग आहे, पण आता 1:30 वाजले, आता 1:30 वाजता गाडी सुटते. चलो bye bye Dapoli, bye bye. हे बघा, जाताना रिटर्नचं तिकीट आहे 71 रुपये, तर येताना गाडी आहे ती वाया करते, त्यामुळे थोडंसं जास्त येतो, 81 रुपये, 10 रुपये फरक असतो. अच्छा अश्विन, बाय बाय बाय. आता मांदिवलीला जायला फक्त 5 पॅसेंजर आहेत पुढे, 5 जण आम्ही आहोत. गाडी खाली होते, दिरसाईला बहुतेक खाली होते. रिटर्नला जाणारे 3-4 सीट आहेत वाटतं. तर मंडळी आता आपण अर्ध्या रस्त्यामध्ये आलेलो आहोत. तर बाईक नेली होती आपण, बाईक मांदिवलीला ठेवलेली, तिथून आपण एसटीने गेलेलो. तर आता मी अर्ध्या रस्त्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे आजचा हा दापोलीचा प्रवास झाला. तर मला तर खूप मजा आली. दापोलीला मी जातो ना तेव्हा मला तर खूपच मजा येते. तर आता मी वर्षाने गेलो होतो. तर जी कामं होती ती आपली झाली, परंतु काय झालं माहिती आहे का, जाताना काय झालं, मी व्हिडिओ करत होतो आणि खिडकीतून माझ्या हातातून एकदम मोबाईल खाली पडला चालत्या एसटीतून. आणि एसटी आहे ना ती जवळजवळ 50 मीटरशी पुढे गेली. नंतरला मी ड्रायव्हर कंडक्टरला सांगितलं, बाबा माझा मोबाईल पडला आहे. आणि मग एसटी थांबवली आणि मग मोबाईल भेटला, थोडासा गवतामध्ये पडलेला, त्यामुळे काही डॅमेज झालं नाही. तर माझी खूप पंचायत झाली माहिती आहे का. मग लोकं एकदम हसायला लागली. <laughs> काय करणार, होतं कधी कधी असं, काय करणार, रेकॉर्डिंग करायचं तर असं थोडंफार कधी ना कधीतरी होतं, चुकी झाली. आता पुढे असं करणार नाही रेकॉर्डिंग. चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर एसटीमध्ये कोणी कोणी होते आणि त्यापैकी जर तुम्ही कोणी व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा की आम्ही पण एसटीमध्ये होतो. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.